मधुचंद्राची रात्र. ती आज खूप आनंदात होती आणि एक हुरहुर पण होती मनात. कसं आहे, दोन दिवसापूर्वीच तिचं लग्न झालेलं आणि नंतरचे दिवस पूजा, देवदर्शन व पाहुण्यांचं करण्यात गेले. सगळे निघून गेल्यावर आता हेच लव्ह बर्ड्स घरी होते. त्याचे आई बाबा पण गावी निघून गेले. सोबत तो त्यांना सोडायला गेलेला स्टेशनवर. आज त्याची मधुचंद्राची पहिली रात्र, त्यामुळे तिचं लाजणं घाबरणं साहजिकच होतं. त्यात तो भलताच रोमॅन्टिक. ती सोफ्यावर जरा ऐसपैस बसून सगळं आठवत होती. अगदी घाईघाईतच लग्न ठरलं आणि उरकलं होतं, त्यामुळे फार रोमॅन्टिक धगधगीचा काळ काही फार अनुभवायला मिळाला नाही. पण तेवढ्या दिवसात पण तो रोज गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज करायचा. लेट जेवली तर रागवायचा, तिची काळजी घ्यायचा, खूप सारे गिफ्ट्स द्यायचा आणि सर्वांसमोर तिला I love you म्हणायचा. आणि हीच लाजून गोरीमोरी व्हायची. त्याला सरप्राईज म्हणून हिने हनीमून स्पेशल शॉपिंग केलेली होती. आता त्याला सरप्राईज द्यायची वेळ होती. तो तसं सांभाळून घेणारा होता, तरी पण. रात्रीचे दहा वाजून गेले होते. एव्हाना तो यायला हवा होता. तिने वॉश घेतला आणि तयारी करत आरशासमोर गुणगुणत उभी राहिली. ती चोवीस पंचवीस वर्षांची ललना, थोडीशी सावळी, उभट आणि तजेलदार चेहरा, हनुवटीच्या कडेला छोटासा तीळ, खांद्यावर रुळणारे मऊ रेशमी केस, उंचीला साजेसं भरलेलं अंग, त्यावर तिने घातलेली मरून जाळीदार नाईटी, त्यावरची मऊशार फर हळूच तिला गुदगुल्या करत होती. मेहंदीच्या पायावर एक अँकलेट उठून दिसत होतं. हातात नाजूकसं ब्रेसलेट नाजूकशी किणकिण करत होतं. Maroon nail polish, black eyeliner, हलका mascara, smoky eyeshadow, glossy maroon lipstick तिच्या सौंदर्यात अजूनच भर टाकत होती. आपल्या ओल्या केसांना तिने तसंच मोकळं सोडलं होतं आणि त्याला साईडने एक छोटासा क्लिप लावलेला. अशी सजून धजून ती त्याची वाट बघत हॉ हॉलमध्येच घुटमळत होती. त्याची वाट बघून तिचे डोळे दुखायला लागले. इकडे तिकडे बघताना सहज तिचं लक्ष कॅलेंडरवर गेलं. अरे देवा, आज पौर्णिमा आहे. ती अजून घाबरली. गावच्या काही गोष्टी तिला आठवायला लागल्या. तिचा जीव वर खाली होत होता. थोड्याच वेळात तो आला. हिचा जीव भांड्यात पडला. जवळजवळ ती ओरडलीच त्याला, तुला समजत कसं नाही, वाजले बघ किती, त्यात आज पौर्णिमा, किती घाबरले मी. तो मात्र हसतच तिच्याकडे पाहत होता. तिच्या सौंदर्यात तो क्षणभर हरवलाच होता की तिच्या मुसमुसण्याने तो भानावर आला. त्याने तसंच तिला जवळ ओढलं. आपले हात तिच्या कमरेवर गुंडाळले. त्याच्या भारदस्त मिठीत ती सहज सामावून गेली. तिच्या मऊशार गालावर प्रेमाने हात फिरवत त्याने त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकवले.
आता तिच्या रागाचा पारा उतरला होता. अगं वेडू, पौर्णिमेला नाही काही, अमावास्येला भूतं फिरतात. तुझ्यासारखी बायको असताना कोणत्या भूताची बिशाद? भूताने बघितलं ना तर तोच वश होईल तुला. तुला ना काहीतरी सुचतं. त्याला ढकलून ती बेडरूममध्ये पळाली. त्याचा पण मूड आता रोमॅन्टिक झालेला. तिच्या मागे पळत त्याने पण बेडरूम गाठला. ती लाजून खिडकीच्या बाजूला उभी होती. त्याने मागून तिला मिठी मारली. ती लाजली, शहारली. स्वतःला सोडवायचा लटका प्रयत्न करत होती, पण आज काही तो तिला जाऊ देणार नव्हता. त्याने अजूनच मिठी घट्ट केली. आपले ओठ तिच्या मानेजवळ आणले. त्याच्या गरम श्वासाच्या जाणीवेने ती पण कासावीस झाली. तिने आपले डोळे बंद केले. तोच त्याने हळूच तिच्या कानात सांगितले, I love you बाळा. तुझ्या मर्जीशिवाय मी काहीही करणार नाही, घाबरू नको. तिने स्वतःला अजूनच त्याच्या मिठीत घट्ट केलं आणि दोघे पण बाहेर बघत होते. त्याने एका हाताने तिचा चेहरा झाकत नुकत्याच वर येणाऱ्या चंद्राला उद्देशून बोलला, तो पण बघ तुला बघायचा कसा उतावीळ झालाय. तिला यावर चांगलंच हसू आलं. हे बघून ती पटकन वळली आणि तिने आपले हात त्याच्या गळ्यात टाकले. त्याच्या भरदार छातीवर आपले ओठ टेकवले. आता तो पण शहारला. त्याने एका हातात तिला सावरत दुसऱ्या हाताने खिडकीचा पडदा ओढला. तिला आपल्या कवेत उचलून बेडवर घेऊन आला. कितीतरी वेळ तो तिचं सौंदर्य फक्त डोळ्याने पित होता. शेवटी तिने लाजून ओंजळीत आपला चेहरा लपवला तसा तो पण लाजला. बेडवर झोपत त्याने तिला आपल्याजवळ ओढले. या गडबडीत हिसका बसून तिच्या नाईटीची नॉट सुटली. ती तशाच अवस्थेत त्याच्यावर कोसळली. आता त्याला संयम बाळगणं कठीण झालं. तो सावकाश तिच्या पाठीवरून हळुवार हात फिरवत राहिला. आता ती पण सावरलेली. आजची रात्र खूप महत्त्वाची होती तिच्यासाठी. त्याच्या स्पर्शाने तिचे श्वास जड होऊ लागले. ती अजूनच त्याच्याजवळ होत होती. त्या स्पर्शसुखाने तिने आपले डोळे मिटले आणि आपले नाजूक मरून ओठ त्याच्या ओठांवर टेकवले आणि जणू तिने त्याला ग्रीन सिग्नलच दिला. आता त्यांचे श्वासात श्वास मिसळले होते. रात्र हळूहळू चढत होती. चंद्र वर येत होता. त्याच्या प्रकाशाने सर्व धरती न्हाऊन निघत होती आणि इकडे ती त्याच्या प्रेमाच्या वर्षावात भिजत होती. तिने आपले ओठ त्याच्या ओठापासून विलग केले आणि त्याच्या गालावर टेकवले. तो स्वतःला विसरून तिच्या गंधात हरवलेला. तिने पण त्याला साथ देत आपले ओठ त्याच्या मानेवर टेकवणारच होती की घड्याळाने बाराचा टोला दिला.
तो धुंदीतून बाहेर येईल की इतक्यात तिने त्याच्या मानेवर आपल्या ओठांनी रसपान करायला सुरुवात केली. तो पुरता मदहोश झाला होता. तिच्या मानेवरच्या नाजूक चाव्याने त्याच्या जाणिवाच हरवल्या. तो तिच्यामध्ये चाचपडत असतानाच त्याला मानेपाशी थोड्या वेदना वाटल्या. तो काही समजण्याआधीच तिचा हात त्याच्या तोंडावर होता. वेदनेची किंकाळी पण बाहेर पडत नव्हती. डोळे बंद होण्यापूर्वी त्याला चंद्रप्रकाशात एवढेच दिसले की ती भयानक लांब सुळे असलेल्या तोंडाने कोणतातरी लाल चिकट द्रव पीत क्रूर हसत होती.